नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ए एन एम स्टुडंट आणि जी एन एम ह्या दोन्ही स्टुडंटसाठी म्हणजे मिडवायफरीमध्ये विचारला जाणारा प्रश्न, प्रसूतीच्या दुसऱ्या व्यवस्थेतील व्यवस्थापन किंवा सेकंड लेबर मॅनेजमेंट लिहायचं आहे आपल्याला. तर ते कसं करायचं आहे किंवा असं जर प्रश्न विचारला, जर हा प्रश्न पाच मार्काला विचारला तर तुम्ही कसा लिहाल ते आपण बघणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया, मेन मुद्द्याकडे जाऊया. तर गर्भ बाहेर ढकलला जाईल अशी गर्भाशयाला तीव्र आकुंचने येत असतात. रक्त सर्विक्सचे पूर्णपणे डायलेशन झाल्यामुळे ते खूपच ताणले जाते, त्यामुळे रक्त झिरपते. पांटल फुटणे, ही पांटल पहिल्या अवस्थेच्या शेवटी फुटते. ही पांटल जे असं मेम्ब्रेन असतात, एक पिशवी असते, ही कधी फुटते तर डिलिव्हरीच्या म्हणजे काही वेळेस ती अगोदर फुटते. अतिक्वचित बॅग्स म्हणजे मेम्ब्रेन बॅग्स असते त्याच्यासह बाळ कधी कधी जन्माला येतं, मेम्ब्रेन बॅग घेऊनच बाळ जन्माला येतं किंवा आऊट होतं, म्हणून हे अनिश्चित लक्षण समजले जाते. त्याच्यानंतर गुदद्वार प्रसरण पाहून म्हणजे डायलेट होऊन आतील मार्ग दिसू लागतो. प्रसरण ॲन्युअल जे रिजन आहे ते डायलेट होतं आणि आतील मार्ग दिसू लागते. त्याच्यानंतर गुदद्वार आणि कॉकिस यामधला भाग ताणलेला दिसतो. बाह्य जननेंद्रिय रु रुंदावतात, म्हणजे वल्वा गॅप, वल्वाला गॅप म्हणजे हे होतो, पडतो. त्याच्यानंतर त्यातून दर्शनीय भाग त्याच्यानंतर त्यातून दर्शनीय भाग दिसू लागतो. गर्भमस्तक पूर्णतः खाली उतरल्यामुळे विटप फुगलेले दिसते. त्यातून काय होतं, दर्शनीय भाग दिसू लागतो. गर्भमस्तक जे बेबीचं हेड आहे ते खाली उतरल्यामुळे विटप जो पेरिनियम चा रिजन आहे तो फुगलेला दिसतो. त्याच्यानंतर काय काळजी घ्यायची आहे प्रसूतीच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये ह्या कंडी म्हणजे ह्या गोष्टी होतात स्टार्टिंगला. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे तर ती आपण बघूया. तर ही पहिली अवस्था संपलेली असल्या आपल्याला समजते तेव्हा त्या बाईला काय लघवी करण्यास बेडपॅन द्यावं. प्रसूतीचं पहिली अवस्था संपल्यावरती काय करायचं, बाईला बेडपॅन द्यायचं आहे किंवा युरिन पास करायला सांगायची. मूत्राशय रिकामा झाला याची खात्री करायची. त्यानंतर कमरेखाली सर्व भाग म्हणजे मांड्या, जांघा, बाह्य जननेंद्रिय हे पाय व सर्व स्वच्छ करून गाऊन घालून तिला लेबर रूममध्ये कॉटवर घ्यायचं. पहिली अवस्था जे लेबरची संपल्यानंतर काय करायचं आपल्याला, दुसरी अवस्था सुरू झाली तेव्हा तिला युरिन पास करून यायला सांगायचं आहे. त्याच्यानंतर कमरेखालचा भाग सगळा, मांड्या, बाह्य जननेंद्रिय सगळं स्वच्छ करून गाऊन घालून तिला लेबर रूममधले कॉटवर न्यायचं. तिला धीर द्यायचा आहे, कारण यावेळी तिला कळा येत असतात. या तीव्र स्वरूपाच्या असतात का, जास्त वेळ टिकणारे व लवकर लवकर येणारे असतात. याशिवाय कळ आली असता बाईला खाली जोर करण्याची इच्छा होते, म्हणून त्यांना बेअरिंग डाऊन पेन्स असे म्हणतात. म्हणजे त्या काळ इतक्या खूप जोरात येतात, तिला खाली जोर करण्याची इच्छा होते. त्यामुळे मग काय होतं, त्या ज्या इच्छा होते त्याला बेअरिंग डाऊन पेन्स असं म्हटलं जातं. खाली जोर करण्याची जी इच्छा होते त्याला बेअरिंग डाऊन पेन्स असं म्हणतात. या सर्व घटनांमुळे ती घाबरलेली असते. भयंकर अतिशय वेदनादायक पेन्स असतात त्या लेबर पेन्स. तेव्हा बाळंतपणाच्या कळा या अशाच असतात. अशा कळेने चांगलेच लक्षण आहे, त्यामुळे लवकर सुटका होते समजून सांगायचे. बाळंतपणाच्या कारण खूप म्हणजे अनबेरेबल पेन असतं ते बाळंतपणाच्या काळांचं. तर त्या आपल्याला त्यांना आधार देण्याशिवाय आपण दुसरं काय करू शकतो, त्यांना मदत करू शकतो, एवढंच करू शकतो. तर ह्या कळा अशाच असतात, तर त्या सहन कराव्या लागतात असं आपल्याला त्यांना. आणि अशा कळा दिल्यानंतर मग लवकरच सुटका होते हे आपल्याला समजावून सांगायचं. म्हणजे बेबी बाहेर येणार आणि ती व्यवस्थित होणार. त्याच्यानंतर अशी कळ आली असता आपण तिला उताने झोपवून गुडघ्यात पाय दुमडून अगदी अंगाला चिकटून उभे करायचे आहे. म्हणजे त्याच्यानंतर अशी कळ आली ना तिला की आपल्याला झोपायचं उताने पाठीवर, आणि मग काय गुड झोपवून गुडघ्यात पाय दुमडून घ्यायचे आहेत. पाय गुडघ्यात असे दुमडून घेतात तसे घ्यायचे असतात आणि दोन्ही हाताने मांड्या गच्च धरायला सांगायच्या तिला. मग काय करायचं, पालथं झोपायला उठ म्हणजे आपण उताना झोपवायला सांगायचं, पालथं उलताना झोपवायला सांगायचं पाठीवर सरळ. आणि आपल्या ज्या दोन गुडघ्या असतात ना मांड्या, त्या गुडघ्याजवळ मोडून पकडून ठेवायच्या घट्ट, आणि मग दोन्ही हाताने मांड्या गच्च धरून घ्यायच्यात हातानेच. रुग्णाला सांगायचं, जी बाई असते गरोदर बाई, तिला सांगायचं की तू घट्ट धरून ठेव आणि ओठ घट्ट मिटून खाली संडासच्या जागी जोर कर अशी कळ देण्यास सांगायची. आणि तिला सांगायचं की कळ आली ना की संडासच्या जागेवरती जोर दे खाली, असं आपल्याला सांगायचं आहे. आणि अशी जर कळ येते तेव्हा भरपूर घामाघूम होते, तिच्या तोंडाला कोरड पडते आणि कळ गेल्यानंतर थकवा जाणवतो. कळ गेल्यानंतर तिचा घाम पुसायचा आहे, तोंड ओले होईल इतकंच पाणी तिला द्यायचं आहे. खूप तोंडाला म्हणजे कोरड पडते तर मग पाणी द्यायचं आहे तिला. कळ गेल्यावर तिचा घाम पुसायचा, तोंड होईल इतकंच पाणी द्यायचं आहे तिला. अंग सैल सोडून मग पडून सांगाय पडून सांगायलाच म्हणजे राहायला सांगायचं, कारण मग परत नेक्स्ट कळ आली की तिला ते हे करायला लागेल. तसेच अशा चांगल्या रीतीने कळा दिल्यावर ती लवकर लवकर रिकामी होईल याबद्दल तिला विश्वास द्यायचा. थोडंसं कळ दे, बाळाचे आपल्याला एफ एच चेक करायचे आहे, निरीक्षण करायचे, कळेपूर्वी व कळ दिल्यानंतर एफ एच एस आपल्याला कंपल्सरी ऐकायचे असतात. या अवस्थेमध्ये प्रसूतीतील प्रस्तुत प्रगतीनुसार गर्भ खाली खाली सम म्हणजे सरकतो. या अवस्थेमध्ये काय होतं, गर्भ असतो तो खाली खाली सरकतो, त्यामुळे एफ एच एस ऐकू येण्याची जागा प्रत्येक वेळेस बदलते ही लक्षात घ्यायचं आहे. मातेची स्थिती चांगली आहे की नाही तिच्या चेहऱ्यावरून कळते, तरी देखील नाडी दर दहा मिनटाला चेक करायची आहे, बी पी चेक करायचं आहे, तिच्या कळांचे निरीक्षण करायचं आहे. काळाच्या मानाने प्रसूतीमध्ये प्रगती दिसते की नाही पाहिजे. दोन कळांच्यामध्ये गर्भाशयाचे स्नायू शिथिल होतात का व ते सतत आकुंचित राहायचे निरीक्षण करायचं आहे आपल्याला. तर दोन कळांच्यामध्ये गर्भाशयाचे स्नायू म्हणजे पोटाचा कडकपणा आहे तो व्यवस्थित सैल होतो की नाही किंवा आकुंचन जे होत राहत म्हणजे आहे ते शिथिल होते की नाही ते आपल्याला बघायचं आहे. तिची कंडिशन आपल्याला जी आहे ती चेक करायची मातेची, कारण ती तिला काही त्रास होत नाही आहे ना हे आपल्याला बघायचं आहे, नाडी चेक करायची आहे. त्याच्यानंतर नियमितपणे आणि भरभर येणाऱ्या काही एकदम कमी झाल्यास अगर गर्भ गर्भाशयाला जोरदार आकुंचने असताना प्रसूती प्रगती न दिसल्यास डॉक्टरांना कळवायचं. नियमितपणे आकुंचन म्हणजे आहे पण गर्भ ह्याच्यामध्ये काय प्रगती नाही आहे, डी प्रसूतीमध्ये काही प्रगती न दिसल्यानं आपल्या डॉक्टरांना सांगायचं आहे. लेबर रूममध्ये प्रसूतीसाठी लागणारे सर्व साहित्य असते तरी देखील हाताशी येईल अशी मांडणी करायची. म्हणजे लेबरमध्ये असं सगळं साहित्य असतंच, पण आपल्या वस्तू हाताशी येईल अशी मांडणी आपल्याला करायची आहे. पारिचारिकेने वॉश होऊन गाऊन, मास्क, ग्लोव्ज घालून तयार व्हायचं आहे. त्याला काही ठराविक संकेत नाही, आपल्याला ते अनुभवानेच कळते. तरी दे देखील बहुप्रसवामध्ये पहिली अवस्था संपल्यावर पहिलीटकरणीमध्ये योनिमार्गात गर्भमस्तकाचा पाच सेंटीमीटर घेर दिसू लागल्यानंतर तयार व्हायचं आहे. योनिमार्गात गर्भमस्तकाचा पाच सेंटीमीटर घेर दिसू लागल्यानंतर तयार व्हायचं आहे. वर सांगितल्याप्रमाणे सर्व चिन्ह लक्षणासाठी निरीक्षण करायचं आहे. त्याच्यानंतर गुदद्वारावर एक स्पंज ठेवून प्रसूतीसाठी बाई परिचारिकेने बाईच्या उजव्या बाजूस उभे राहायचं आहे. मग गुदद्वार असो जो रेक्टम आहे त्याच्यावरती स्पंज ठेवायचा आहे आणि प्रसूतीसाठी परिचारिकेने बाईच्या उजव्या बाजूस उभे राहायचं आहे व तिच्या पायाकडे आपला चेहरा असावा आणि प्रत्येक कळीच्या वेळी पुढीलप्रमाणे काळजी घ्यायची आहे. तर कुठली काळजी घ्यायची ते आपण बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून बघणार आहोत थोडक्यात माहिती अजून दुसऱ्या मॅनेजमेंटमधली. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.